नमस्कार मित्रांनो, नुकताच नगर परिषदेचा निकाल जाहीर झाला आहे आणि विजेते म्हणजे नवनेते सध्या असलेले नगरसेवक यांची डीजेवरती मिरवणूक चालू आहे. गावागावातून, तालुक्यातून, गल्ली गल्लीतून त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी येत होते. पण तुम्ही एक विचार केला का, काल जो निकाल लागला त्याच्या आधी जो नगरसेवक होता भावी, तो गावागावात चकरा मारून दादा बाबा आपल्याला वोटिंग द्या, आपण गावात हे करू, तालुक्यात ते करू, ड्रेनेजची सोय करू, पाण्याची सोय करू, हे करू, अमकं करू, तमकं करू, हे सगळं चालू होतं. परंतु मित्र, आता जो काल रिझल्ट लागला ना, त्या निकालानंतर एकही दिवस एकही वेळेला तुमच्या गल्लीत आता फिरकणार नाही, तुम्ही लक्षात असू द्या. हीच तर आपली मोठी चूक असते मित्रांनो. तुम्हाला नेमकं कळत नाही की आपला नेता कोणता निवडायला हवा, काय निवडायला हवा. लोक आज इलेक्शनला का उभं राहत आहे तुम्हाला माहिती आहे? फक्त पैसा कमवण्यासाठी, बाकी काही नाही. हां, कोणीही असो, कॉम्पिटिशन काही असो, फक्त आज पैसा कमवण्यासाठी इलेक्शनमध्ये म्हणजे राजकारणामध्ये एवढा मोठा पैसा आहे. लोक एवढं भ्रष्टाचार करतात की एकदा भ्रष्टाचार केला की त्यांचे 10-10 पिढी खातात आणि आपले गोरगरीब कार्यकर्ते बिचारे त्यांच्या मागं मागं घरदार आपल्या लेकरांना सोडून देतात, आईवडिलांना सोडून देतात, मायबापांना सगळ्यांना सोडून देतात आणि त्यांच्या मागं कुत्र्यासारखे फिरतात. या कार्यकर्ते म्हणजे ना यांची कुत्र्याची लायकी असते. मित्रांनो, तुम्हाला राग येईल पण ही खरी परिस्थिती आहे. त्या राजकारणांचे असे गावागावात कार्यकर्ता असतात, गल्ली गल्लीत कार्यकर्ता असतात आणि एखादा कार्यकर्ता सांगतो नाही नाही नाही, साहेबाजवळ आपलं लई वजन आहे, साहेबाजवळ आपला नंबर आहे. अरे तुझ्यासारखे लाखो लोकांचे नंबर आहे तुझ्या, त्याच्याकडे खूप सारे आहेत आणि तो तुझा, तुम्ही कॉल लावून बघा, ते कॉल रिसीव्ह नाही करणार एखाद्या वेळेस, करत नाही. फक्त नंबर असेल, स्टेटस दिसेल, ते कार्यकर्ता जपण्याची एक ट्रिक्स असते त्यांच्याकडं, तेवढे फक्त ते फॉलो करतात. तर आता बघा, आता सध्याची निवडणूक झाली, आता तुम्ही आता होऊ द्या 10-12 दिवस होऊ द्या आणि एखादं अप्रुव्हल घेऊन जा तुम्ही नगरसेवकाकडून, साहेब आपल्या गल्लीमध्ये गटार आहे, पाण्याची व्यवस्था नाही, हे करा ते करा, तुम्हाला प्रत्युत्तर म्हणून बघा काय येतं, निगेटिव्ह ना 100%. कारण की त्यांची आता गरज संपली आणि जेव्हा ड्युरेशन त्यांचं संपतील तेव्हा ते तुम्हाला पुन्हा जवळ करते. ही त्यांची टेंडन्सी असते राजकारणांची. तर मित्रांनो, तुम्हाला समजायला पाहिजे की वोटिंग देताना आपण वोट कुणाला द्यायला पाहिजे किंवा सुशिक्षित व्यक्तींना तुम्ही उभा करा, त्यांना सपोर्ट करा. आजचा फॅड काय झाला माहिती आहे, ज्याच्याकडं पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, त्याचं कुणीतरी राजकारणामध्ये आहे, तो एखाद्याला दारू देतो, मटण खाऊ घालतो, बिर्याणी खाऊ घालतो, त्यांच्या मागं लोकं पळतात, पैशावाळी लोकं मागं पळतात. तर हीच तर ही राजकारणी चव बघतात लोकांची. लोकांना काय पाहिजे, 500 रुपये, मटण खाऊ घाला, बिर्याणी द्या, दारू द्या, साड्या वाटा. तर हे क्षणिक जे देतात ना, याच्यामुळे लोकं भुरळ घालतात तुम्हाला राजकारणी. तर हे ते मला समजायला पाहिजे. आणि आज 75 वर्ष भारत स्वतंत्र होऊन गेला तरी देखील माणूस का गुंततो या पैशामागं, 500-1000च्या मागे?
आज तुमचे लेकरं बाळा बघा, आज कंडिशन काय आहे महाराष्ट्राची, भारताची तर जाऊ द्या, महाराष्ट्राची बघा ना कंडिशन काय आहे. सुशिक्षित बेरोजगार आज एवढे पडलेले आहे. स्पर्धा परीक्षामध्ये बघा तुम्ही, प्रत्येक फील्डमध्ये कॉम्पिटिशन आहे. तुम्ही एकतरी राजकारणाचा मुलगा बघितला का? एखादा शिकतोय, एखादा अधिकारी झाला आहे. राजकारणाचा मुलगा काय करणार? राजकारणच करणार. पवार घराणं बघा, आज कोट्यवधी रुपये कमावलं. जोपर्यंत चंद्र सूर्य पृथ्वी आहे ना, तोपर्यंत एवढा पैसा पुरेल, एवढा पैसा त्यांनी आत्ता कमवून ठेवला आहे. गरीब लोकांचा पैसा कुठे जातो? सगळ्या राजकारणाच्या खिशामध्ये जातो मित्रांनो. आणि गरीब नेहमी नेहमी भाऊ, दादा, काका, वहिनी साहेब, आबासाहेब, अरे कशाला मागं लागलं हे राजकारणांची? हे राजकारण फक्त यूज अँड थ्रो म्हणून आपला वापर करताय. तर मला खरंच केजरीवाल साहेबांना मानावं लागलं. एक सुशिक्षित व्यक्ती होता दिल्लीमधील. मी काय आपचा सदस्य नाही किंवा काही नाही, पण एक मेंटॅलिटीने अभ्यास केला तर खरंच माणूस IAS लेवलचा माणूस होता. त्यांनी गव्हर्मेंट स्कूल एवढ्या डेव्हलपमेंट केल्या की प्रायव्हेट स्कूल तिथं दिल्लीमध्ये बंद पडू लागल्या आणि ज्या गव्हर्मेंटच्या ZP school होत्या त्या भरू लागल्या. आणि जे चांगलं काम जेव्हा करू लागले केजरीवाल, तर त्यांना ईडीने अटकून टाकलं. तर अशी परिस्थिती भारताची आहे. जो एखादा चांगला काम करतो ना, त्याच्या पाठीशी नेहमी शनी लागत असतो. आणि तो शनी म्हणजे कोण? राजकारणातला मोठा माणूस. तर मित्रांनो, आपण तर तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, परंतु जे आपले लेवलचं आहे, तालुका लेवल असो किंवा जिल्हा लेवल असो, आपलं स्वतःचं वोटिंग व्यवस्थित व्यक्तीला द्या, जेणेकरून आपल्या देशाचं भविष्य तर उजळच, पण आपल्या गावाचा देखील व्यवस्थित डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे.